Sai Chaitanya paramedical college लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। EMLT, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
नाशिकच्या मनमाडला तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागत असून पालिकेकडून 20 ते 22 दिवसांनी पाणीपुरवठा केला जात असल्यानं नागरिकांना पाणी काटकसरीनं वापरावं लागतं. त्यात शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या वागदर्डी धरणात मे अखेर पुरेल एवढाच पाणीसाठा शिल्लक आहे. पालखेड डाव्या कालव्याच्या आवर्तनावरच मनमाडच्या पाण्याची भिस्त अवलंबून आहे. आवर्तन मिळालं नाही तर मनमाडकरांना भीषण पाणीबाणीचा सामना करावा लागणार आहे. गेल्या 3 दशकांपासून सुमारे 1.25 लाख लोकवस्तीच्या मनमाड शहराला भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. त्यातच यंदा अत्यल्प पाऊस झाल्यानं शहराला पाणीपुरवठा करणारे वागदर्डी धरण कोरडं ठाक पडलंय. त्यामुळे सप्टेंबर ऑक्टोबरपासून मनमाडला भीषण पाणी टंचाई सोसावी लागते. त्यातच भूजल पातळी देखील खालावली आहे. कूपनलिकाही आटल्यानं संपूर्ण वर्षभर मनमाडला पालखेड डाव्या कालव्याच्या आवर्तनावरच पाणीपुरवठा अवलंबून होता. पालिकेकडून 20 ते 22 दिवसाआड पाणीपुरवठा केला जात असल्यानं पाण्यासाठी महिलांना भटकंती करावी लागते. पाणी साठवण्यासाठी प्रत्येक घरासमोर प्लास्टिक टाक्या पाहायला मिळत आहे. एवढं करूनही पाणी पुरत नसल्यानं टँकरनं पाणी विकत घ्यावं लागत असल्यानं सर्वसामान्य नागरिकांचं आर्थिक बजेटही कोलमडलंय.
जसं माझं लग्न झालं तेव्हापासून पाण्याची टंचाईचे. मनमाडला पाणी तर येतच नाही. पाणी येत नसल्यामुळं किराणा नाही भरायचं, पण पाणी घ्यायचं विकत. आणि पाणी विकत घ्यायचं तर किराणा आणायचं कुठून? आता दुष्काळ पडल्यामुळं कामधंदे नाही. मुलांना पण मुली देती नाही कोणी. मुलं डायरेक्ट म्हणते आमची 35 वर्ष वय झाले, आम्ही आत्महत्या केली चालेल का? मुली नाही भेटती. पाणीच नाही ना मनमाडला. अक्षरशः तुम्हाला सांगते, जीवजंतूचं पाणी, गढूळ खराब पाणी, त्याच्यातच औषध टाकायचं आणि तेच पाणी प्यायचं. कामधंदा नसल्यामुळं आम्हाला फार अडचणी आणि पाणी पण नाही. महिन्यानंतरच पाणी येतं. कधी आम्हाला असं आठवलं नाही का 8 दिवसानं पाणी आलं. 8 दिवसानं जरी आलं तरी आम्ही खुशीत राहू. मीना रामनाथ घुगे.
मनमाड पाणी टंचाईसाठी देशभर कुप्रसिद्ध आहे. महिन्यातून एकदा पाणीपुरवठा होत असल्यानं पाणी आल्यावर शहरात युद्धजन्य परिस्थिती निर्माण होते. घरातील सर्वच सदस्यांची पाणी भरण्यासाठी लगबग सुरू असते. घरातील प्रत्येक भांडं भरून ठेवलं जात आहे. पाचवीला पुजलेल्या पाणी टंचाईमुळे मनमाडला मुली देखील देत नसल्यानं अनेक मुलं उपवर आहेत. मनमाडच्या माथी असलेला पाणी टंचाईचा काळा टिळा कधी मिटेल असा प्रश्न मनमाडकर विचारताय.
जर असं पाणी जर आलं ना म्हणे तर सगळे भांडे घातले, सगळे भरून ठेवतो. आणि कोणी जर मयत जर झालं, आम्ही मैतीला जाती नाही, पहिले पाणी भरतो तेव्हा ते मैतीची नंतर सोय करतो.
तुमची धावपळ असेल पाणी आलं?
सगळं कपडे धुवायचे, भांडे घासायचे, 8 महिन्याचं पाणी येते ते आम्ही सगळं साचून ठेवलं राहत, सगळं ते एक दिवस सगळं धुतले जातं मग आमचं.
घरातले काय काय भांडे?
तांबे, पातेले, काही डबे डुबे सगळे भरून ठेवतो. काहीच एक भांड सुद्धा शिल्लक नाही ठेवते.
हे पाणी किती दिवसात?
विकत पाणी घ्यावं लागतं आम्हाला परत. महिन्यामध्ये 2-3 वेळेस विकत पाणी घ्यावं लागतं, टँकर घ्यावं लागतं डायरेक्ट.
काय नाव तुमचं?
विजया जनार्दन उघडे.
हा मावशी.
पाण्याची टंचाई असल्यामुळं मुलीसुद्धा देते नाही मनमाडला. का पाणी नाही म्हणून मुलगी द्यायची नाही तिथं.
किती दिवसापासून पाणी टंचाई?
40 वर्ष झाली तसं आम्ही राहतो इथं.
मग काय काय समज हे करावं लागतं?
आम्हाला विकत पाणी घ्यावं लागतं, कधी कुठून कुठून लांबून आणावं लागतं.
सध्या वागदर्डी धरणात उपलब्ध मृत साठ्यातून मनमाडला 20 ते 21 दिवसांनी पाणीपुरवठा केला जात असल्याचा दावा पालिकेकडून केला जातोय. मात्र हा पाणीपुरवठाही संपुष्टात आलाय. पालखेडचं आवर्तन मिळालं नाही तर पाण्याचे दिवस वाढवून महिनाभरानं पाणीपुरवठा करण्याची वेळ येणार असल्याचं पालिकेकडून सांगण्यात येत आहे. मनमाड पाणी प्रश्न थेट हायकोर्टात पोहोचलाय. पाणी प्रश्न सुटावा यासाठी उच्च न्यायालयातही जनहित याचिकाही दाखल करण्यात आली होती. अनेक पंचवार्षिक पाणी प्रश्नावर सर्वच राजकीय पक्ष व लोकप्रतिनिधींकडून राजकारण झालंय. मात्र आता मनमाड शहरासाठी संजीवनी ठरलेली करंजवण मनमाड थेट जलवाहिनीचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. शिवसेना आमदार सुहास कांदे ही योजना मार्गी लावण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करतायत. 6 महिन्यात ही योजना मार्गी लागण्याची आशा आहे. ही योजना मार्गी लागल्यास मनमाडचा पाणी प्रश्न कायम सुटण्यास मदत होणार आहे. ही योजना तातडीने पूर्ण होण्याची तहानलेल्या मनमाडकरांना आस लागली. News bureau, KASMADE update, Manmad.